उमेश (मन्ना) जाधव आणि प्रशांत जाधव यांची अमानुष हत्या, आंबेडकरी समाजाची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास नाशिक पुणे रोडवरील आंबेडकरवाडी परिसरात आंबेडकरी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते उमेश उर्फ मन्ना भगवान जाधव आणि त्यांचा सख्खा भाऊ प्रशांत भगवान जाधव यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. या हृदयद्रावक घटनेनंतर नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी तपास प्रक्रियेबाबत अनेक संशय निर्माण झाले आहेत. या पार्श्वभूमीवर समस्त आंबेडकरी समाज नाशिक जिल्हा यांच्यातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. निवेदनात समाजाच्या वतीने पुढील मागण्या करण्यात आल्या. यामध्ये हत्या प्रकरणात सहभागी किंवा आरोपींना मदत करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ बडतर्फीची कारवाई करण्यात यावी. तसेच जाधव कुटुंबातील कमावते पुरुष गेलेले असल्याने कुटुंब निराधार झाले आहे. पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत व एका सदस्याला शासकीय नोकरी देण्यात यावी. या खटल्याचा जलदगतीने सुनावणी होऊन आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी. तसेच सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट आसिम सरोदे व ॲडव्होकेट अजय मिसर यांची नियुक्ती करण्यात यावी. दोषी आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. यावेळी मोर्चात विविध भागातून आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांच्या मागण्यांकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे व तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला. आकाश भालेराव, अमन साबळे, अभिषेक कांबळे, विक्रम कांबळे, अंकुश वाघ, भाऊसाहेब पाटील, सतीश गायकवाड, विकास शिंदे, सुमन जगधने, रमेश जगधने, चंद्रकांत जाधव, विकास जाधव, गणेश पाटील, अशोक कांबळे, प्रकाश जाधव, समाधान गायकवाड, विशाल चव्हाण, संतोष पाटील, दत्तात्रेय पाटील, संजय शिंदे, विजय भोसले, योगेश भोसले, महेश पाटील, अभय जाधव, विजय जाधव, सचिन जाधव, नामदेव पाटील, शंकर जाधव आदी नागरिक उपस्थित होते.
खंत वाटते. मान्य आयुक्त साहेबांनी पुन्हा एकदा विनंती करतो की असे जे नालायक अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्यांना तात्काळ निलंबित करा आणि या सदर घटनेचा त्यांना सह आरोपी करा. आणि या ठिकाणी मी आयुक्त साहेबांना सर्व समाजाच्या वतीनं सांगू इच्छितो, तर आपण लवकरात लवकर या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सस्पेन्शन केलं नाही, असं आरोपी केलं नाही, तर यानंतर महामानवाची जयंती आल्यानंतर या ठिकाणी लॉंग मार्च आपल्याला इशारा दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.